हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे रविवार, तर यांनी आणलेलं आहे मटण. तर हे मटण घेऊन येईपर्यंत माझे नाश्त्याचे चहा पाण्याची भांडी झालेली आहेत. या इथं मी ज्वारीच्या भाकरी देखील छान बनवून घेतलेल्या आहेत आणि किचन ओटा छान असा क्लीन करून घेतलेला आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी मटणाची भाजी कशी बनवते. तर त्यासाठी या इथं त्यांनी आणलेलं मटण मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. पहिलं तर ते 2-3 पाण्याने स्वच्छ करून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला रेसिपी दाखवते. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. तर पहिले तर मी आता कांदा भाजण्यासाठी ठेवणार आहे. हा मोठा कांदा मी घेतलेला आहे. वाटण बनवण्यासाठी एक कांदा पुरेसा आहे. तर मी आता गॅसवरती कांदा भाजायला ठेवते आणि त्याचबरोबर हा जो छोटा कांदा आहे तो आपल्याला मटण वाफवताना हा कांदा लागणार आहे. तर नेहमी आपण किचनवरती अशा पद्धतीचं एक भांडं ठेवायचं आहे, जेणेकरून जो काही कचरा वगैरे आहे तो एका ठिकाणी साठला जातो. या ठिकाणी मी मटण देखील स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि आता मी कांदा कट करून घेते. जर तुम्हाला मटण वाफवताना कांदा आवडत असेल तरच टाका. तर 1 इंच आल्याचा तुकडा आपण हा आता पहिला ठेचून घेऊया. आलं थोडंसं ठेचून घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत थोडासा लसूण. उन्हाळ्यामध्ये आलं लसूण खाणं थोडंसं कमी प्रमाणात ठेवायचं आहे. एकदमच बंद करा असं म्हणणार नाही, परंतु कमी प्रमाणात जर खाल्लं तर पित्त वाढण्याचं जे प्रमाण आहे ते खूप कमी होतं. ज्या व्यक्तींना पित्ताचा त्रास आहे अशा व्यक्तींनी उन्हाळ्याचे तेलकट जास्त आणि तिखट मसालेदार पदार्थ खाणं पूर्णपणे टाळायचं आहे. तर या इथं लसूण आणि आलं मी ठेचून घेतलेलं आहे. एका साईडला हा कांदा भाजत आहे. तर आता आपण मटण वाफायला टाकूया. मटण आता शिजवायला टाकूया. इथं गॅसवरती मी कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तुम्हाला कुकरमध्ये शिजवायचं नसेल तर तुम्ही पातेल्यात देखील शिजवू शकता, परंतु त्याला खूप वेळ लागतो. कुकर जास्त गरम झाल्यामुळे मी थोडा वेळ थांबणार आहे, कारण स्टीलच्या भांड्यामध्ये ही जी भांडी आहेत ती पटकन तापली जातात, त्यामुळे कांदा वगैरे करपू शकतो. तर त्यासाठी मी 1-2 मिनिटे थांबून घेते आणि थोडासा कुकर थंड झाल्यानंतर आपण फोडणी देऊया. बाजूला कांदा देखील व्यवस्थित भाजत आहे. तेल थंड झाल्यासारखं जाणवत आहे, तर आपण सुरुवातीला टाकणार आहोत तेजपत्ता.
आणि त्यानंतर आपण हे आलं आणि लसूण ठेचून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. आलं लसणातील कच्चेपणा दूर होईपर्यंत आपण हे थोडंसं परतून घेऊया. त्यामध्ये आता आपण टाकूया कांदा. कांदा हलकासा आपण गुलाबी रंगावरती परतून घेऊया, जास्त देखील परतवायचा नाही. तर या ठिकाणी कांदा छान मऊ झालेला आहे. तर त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत हळद. हळद छान परतून घ्यायची. त्यामध्ये आपण टाकायची थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर देखील परतून घ्यायची, यामुळे खूप छान चव येते. सूप आपण जे मुलांना देतो त्याची जी चव आहे ती खूप छान लागते कांदा आणि कोथिंबीर यामुळे. त्यामध्ये आपण 1 चमचा धना पावडर टाकायची आहे, ती देखील मिक्स करून थोडीशी परतून घ्यायची अर्धा मिनिट. आणि त्यानंतर आता आपण हे मटण टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आता आपण शेवटी टाकणार आहोत मीठ. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. योग्य प्रमाणामध्ये मटण शिजताना आपण मीठ टाकलं तर मटणाची देखील चव छान लागते आणि जे सूप असतं ते देखील मस्त लागतं. त्यावरती आता आपण ताट ठेवायचं आहे आणि ताटामध्ये पाणी टाकायचं आहे. गॅसची फ्लेम आपण थोडीशी लो करायची आहे, जेणेकरून स्टीलचा कुकर आहे आणि पटकन ते खाली मटण वगैरे लागू शकतं जास्त फ्लेम असल्यामुळे. तर या इथं कांदा देखील भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. जास्त देखील कांदा करपवायचा नाही, नाहीतर भाजीची जी चव आहे ती कडवट लागते. तर या ठिकाणी ताटामध्ये पाणी जे आपण ठेवलेलं आहे ते देखील गरम झालेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी पातेल्यामध्ये देखील थोडंसं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता आपण चेक करूया. तर मटणाला छान पाणी सुटलेलं आहे. आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
त्याला छान पाणी सुटलेलं आहे आणि आता आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. लगेच पाणी न टाकता असं पाणी सुटल्यानंतर पाणी टाकलं वरून तर छान त्या सूपला वगैरे चव येते. मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं आणखीन मी यामध्ये पाणी टाकणार आहे. मटण वगैरे शिजवताना जे पाणी वापरतो ते आपण गरमच पाणी वापरायचं आहे. त्याचबरोबर मसाल्याच्या भाज्या बनवताना किंवा कुठलीही भाजी बनवताना जर आपण रस्सा भाजी बनवताना त्यामध्ये गरम पाणी टाकलं तर त्याची चव खूप छान लागते आणि तरी देखील मस्त येते. तर आता हे जे मटण आहे ते मी 6 शिट्ट्या देऊन व्यवस्थित शिजवून घेणार आहे. त्यानंतर आपण भेटूया. छोट्या गॅसवरती ठेवलेला आहे मी 6 शिट्ट्या होईपर्यंत आता मी मसाला देखील लगेचच बनवून घेते. हा जो नारळ दिसत आहे हा नारळ मी म्हणजे माझ्याकडे 2-3 नारळ होते तर ते फोडून मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलेले आहेत. ओल्या नारळामुळे भाजीला चव आणखीन छान येते. तर या ठिकाणी मी हा नारळ कढईमध्ये ठेवलेला आहे. यामध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, म्हणजे मसाला बनविताना मी फुटाणे किंवा डाळवं वगैरे काहीच वापरत नाही प्रत्येक वेळेस, कारण आमच्या यांना जमत नाही, त्रास होतो, त्यापेक्षा मग ते न खाल्लेलंच बरं. तर या इथं मी थोडंसं जास्तीचं खोबरं टाकलेलं आहे. थोडंसं खोबरं आणि कांदा जास्त वापरायचा आहे, त्यामुळे काय होतं मग जी ग्रेव्ही आपण बनवतो किंवा मसाला तो छान. तर या ठिकाणी हा जो नारळ आहे तो आपण हलक्याशा ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे. त्याच तेलामध्ये आता आपण हा कांदा टाकून घेऊया आणि तो देखील भाजून घ्यायचा आहे, कारण पूर्णपणे कांदा काळा होऊन द्यायचा नाही, नाहीतर भाजीची चव जी आहे ती थोडीशी कडवट लागते. तर अशा पद्धतीने थोडासा आतमधून कच्चा पाहिजे कांदा. तर आता हा थोडासा आपण तेलावरती भाजून घेऊया. तर या ठिकाणी आपला हा कांदा जो आहे तो छान भाजलेला आहे. तर कढईमध्ये असाच ठेवते, मग तो जोपर्यंत कढई गरम आहे तोपर्यंत आणखीन भाजला जातो. या ठिकाणी कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मसाला देखील भाजून झालेला आहे. कांदा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे आणि आता मी 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकणार आहे. आणि हे जे वाटण आहे ते थोडंसं थंड झाल्यानंतर आपण वाटून घेऊया. त्याचबरोबर हा जो आहे मटन ग्रेव्ही मिक्स मसाला, हा मी तुम्हाला मला वाटते कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे की मी डीमार्टमधून घेऊन आलेली. तर याने मटणाची जी भाजी आहे ती खूप छान लागते. तर मी आता याच प्लेटमध्ये, यामध्ये मी चमचा ठेवलेला होता, तर याच प्लेटमध्ये मी थोडासा मसाला काढून घेते.
त्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकून ठेवूया, जेणेकरून ही जी ग्रेव्ही आहे ती एकदम एकसारखी होते. हे जे फोडलेलं मसाल्याचं पॅक आहे तर मी आता या पद्धतीच्या क्लिप माझ्याकडे आहेत, ह्या ज्या क्लिप आहेत त्या मी डीमार्टमधूनच घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने पॅक करून ठेवलं तर या मसाल्याचा वास देखील जात नाही आणि खूप छान राहतो. तर आता हे मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. त्याचबरोबर कांदा, लसूण आणि खोबऱ्याचं वाटण या ठिकाणी मी फाईन असं ते वाटून घेतलेलं आहे. कुकरच्या 6 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आता आपण झाकण उघडून पाहूया. तर भाजी कडवण्यासाठी मी या इथं पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलंय. पाणी देखील गरम झालंय आणि मटण शिजलंय का ते पाहूया. हे पहा, मटण म्हणजे तुटत आहे, म्हणजे ते छान शिजलेलं आहे. तर आता आपण भाजी तयार करून घेऊया. थोडंसं यामधील मी सूप वगैरे काढून ठेवते आणि नंतर भाजी बनवायला घेते. मसाला ज्या कढईमध्ये मी भाजून घेतलेला म्हणजे कांदा खोबरं, सेम त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि आता हे वाटण टाकून घेऊया. आणि हे आता आपण छान परतून घेऊया. कमी गॅसवरतीच हे व्यवस्थित परतून घ्यायचंय, जेणेकरून त्याला छान तरी येते भाजीला. मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतून घ्यायचा. तर पाणी टाकून मसाला वाटल्यामुळे थोडासा जास्त वेळ लागला मसाला परतण्यासाठी. तर त्यामधील पूर्ण पाणी आटल्यानंतरच मसाल्याला छान तेल सुटतंय. तर त्यामध्ये आता आपण सुके मसाले टाकून घेऊया. हा आहे घरगुती काळा मसाला आणि ही आहे लाल मिरची पावडर काश्मीरी, थोडीशी तरी येण्यासाठी. मिक्स करून मसाले देखील थोडा वेळ परतून घेऊया. अर्धा एक मिनिट आपण मसाले कमी गॅसवरती हे छान परतून घ्यायचे आहेत. मसाले देखील छान परतलेले आहेत, त्याला छान तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. सुरुवातीला थोडीशी टाकलेली आहे आणि आता थोडीशी. जर तुम्ही वाटणामध्ये कोथिंबीर टाकली तर ते वाटण हिरवं बनतं आणि भाजीचा कलर देखील हिरवाच होतो. त्यामुळे तशी कोथिंबीर न टाकता तुम्ही अशा पद्धतीने टाकून पहा, खूप छान चव देखील छान येते आणि कलर देखील ग्रेव्हीचा चेंज होत नाही. तर मसाले आणि कोथिंबीर छान परतून घेतलेली आहे. तर त्यामध्ये आता आपण हा मसाला टाकायचा आहे प्रीमिक्स.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा 2-3 मिनिटे आपण या मसाल्याला पूर्णपणे या ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायचं आहे. पूर्णपणे छान तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले परतून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान त्याला तेल सुटलेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये थोडंसं हे जो रस्सा आहे पिवळा तो टाकायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा ग्रेव्ही एखाद मिनिट आपण ही परतून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही छान शिजलेली आहे आणि त्याला छान तेल देखील सुटलेलं आहे. तर आता आपण हे मटण टाकून घेऊया पूर्णच. आपल्याला जशी भाजीची कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. तर मी यामध्ये आणखीन थोडंसं पाणी टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर त्याला कलर देखील आलेला आहे आणि चव तर त्याची अप्रतिम असणार आहे. तर हे मसाल्याचे भांडे वगैरे जे आहेत ते आपण व्यवस्थित म्हणजे पाणी टाकून त्यातील मसाला वगैरे घ्यायचा आहे काढून. त्याचबरोबर मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील थोड्याफार प्रमाणामध्ये मसाला असतो, तो देखील आपण व्यवस्थित घ्यायचा आहे आणि आपण तेच पाणी यामध्ये टाकणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जे मी पाणी टाकलेलं आहे ते सर्व पाणी गरम आहे. दुसऱ्या एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करून ठेवलेलं होतं, तर तेच पाणी मी या भाजीमध्ये वापरत आहे. जर आपण गरम पाणी वापरलं तर जो भाजीचा कलर आहे म्हणजे जी तरी आहे ती खूप छान येते. तर थोडीशी भाजी शिजल्यानंतर घट्ट होईल, त्यामुळे मी या ठिकाणी एवढ्या प्रमाणामध्ये मी भाजी बनवलेली आहे. तर ही जी भाजी आहे ती आपण 5 ते 6 मिनिटे लो टू मीडियम हीटवरती व्यवस्थित शिजवून घेऊया आणि त्यानंतर भेटूया. तर मी आता ही भाजी छोट्या गॅसवरती ठेवलेली आहे, त्याला छान उकळी देखील आलेली आहे. आपण त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. सुरुवातीला मटण शिजताना टाकलेलं, त्यानंतर आता ग्रेव्ही बऱ्यापैकी वाढली आहे म्हणून त्यामध्ये आपण आता मीठ टाकलेलं आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इकडच्या गॅसवरती मी आता कुकरमध्ये हा थोडासा इंद्रायणीचा भात लावून देते. तर या ठिकाणी आता आम्ही बसलोय जेवायला, तुम्ही देखील या जेवण करायला. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.